महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्धांनी निर्मिलेला बुद्ध धम्म आणि बुद्ध धम्माचे वाटेवर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म सातासमोर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार विनम्र अभिवादन. आजचा चित्तवग्गमधील आपली गाथा आहे दहाव्या नंबरची. दिसो दिसयंत कैरा वैरी वा पण वेरीन मिच्छा पणिहित चित्त पापियो न ततो करो. अर्थात शत्रू शत्रूचा वा वैरी वैऱ्याचा जितका करणार नाही, वाईट संकल्पनायुक्त चित्त तितका दुष्प्रभाव निर्माण करते. सामान्यपणे ऐकली जाणारी एक म्हण आहे, असं म्हण म्हटलं तरी हरकत नाही, जे वैरी न चिंती ते मन चिंती. हां, जे वैरी न चिंती ते मन चिंती. तथागतांचा संपूर्ण धम्म एक मनाची व चित्ताची प्रयोगशाळा आहे असं म्हटलं तरी चालेल. ज्यामधील नियम साधे वाटत असले तरी अतिशय सडेतोड असतात आणि सनातन सत्यही असतात. दहा मिनटं अगोदर रेकॉर्ड करण्याच्या मी एक सायन्सवरील व्हिडिओ पाहत होतो, डबल स्लिट एक्सपेरिमेंट. यात रिझल्ट असा येतो की जो प्रकाश आहे तो एकाच वेळेस वेव्ज म्हणजे तरंग आणि मॅटर म्हणजे पदार्थ ह्या दोन वेगवेगळ्या कंडिशन्स दाखवतो. म्हणजेच सामान्य भाषेत, आपल्या भाषेत, की आपले विचारच आपली दुनिया बनवतात, आपली विचारच आपले दुनिया बनवतात, हे आजच्या एक्सपेरिमेंटने सिद्ध झालेलं आहे. या जगातल्या एक्सपेरिमेंटनं, आताच्या सायन्सच्या विचारांनी. कारण सतत नकारात्मक विचार जर करून चित्त दुष्प्रभाव निर्माण करत असेल तर वैऱ्याची व शत्रूची गरजच पडणार नाही. कारण नकारात्मक विचार करून माणूस स्वतःच्या चित्ताला दुष्प्रभावित करतो आणि त्यामुळं शत्रूची व वैऱ्याची गरज पडत नाही. आणि याच्या विरुद्ध सतत स्वतःला जागरूक ठेवून सकारात्मक विचार करत राहिलात तर स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करू शकाल.
अगदी तुम्ही बुद्धत्वाच्या प्राप्तीपर्यंतही जाऊ शकाल, कारण तुम्ही जागृत राहाल तर, सकारात्मक राहाल तर तर स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करू शकाल. म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन की डबल स्पीड डबल स्लिट एक्सपेरिमेंटची बीजं रोवणारी गाथा म्हणजे आपली आत्ताची गाथा, की शत्रू शत्रूचा व वैरी वैऱ्याचा जितका वाईट विचार करणार नाही तितकं वाईट संकल्पनायुक्त चित्त दुष्प्रभाव निर्माण करेल. विज्ञान आणि धम्म एकत्र आहेत असं म्हटलं तरी चालेल. म्हणून तथागतांचा धम्म हा एक प्रयोगशाळा आहे. येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.